नमस्कार, स्वागत आहे तुमचं shital marathi foodमध्ये. तर आज बनवणार आहे खव्याचे परफेक्ट रसरशीत आणि सॉफ्ट गुलाबजाम. बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे गुलाबजामला, अगदी बघितल्यावरच खावेसे वाटताय. बऱ्याच जणांना खव्याचे गुलाबजाम बनवायला जमत नाही, तर या व्हिडिओमध्ये खूप छोट्या छोट्या टिप्स सांगितलेले आहेत, त्या फॉलो करून जर तुम्ही गुलाबजाम बनवलात तर तुम्हीसुद्धा नक्कीच परफेक्ट रसरशीत आणि सॉफ्ट गुलाबजाम बनवू शकाल. आणि बघू शकता किती आतपर्यंत पाक मुरलेला आहे, खूप सॉफ्ट आणि रसरशीत गुलाबजाम झालेला आहे. तर चला बघूया खव्याचा परफेक्ट रसरशीत आणि सॉफ्ट गुलाबजाम कसा बनवायचा आणि काय साहित्य घेतलेलं आहे. तर इथे पाव किलो खवा घेतलेला आहे. हा विकतचा खवा घेतलाय, घरी बनवलेला खवा असेल तर अजून छान टेस्ट होईल गुलाबजामची. पन्नास ग्रॅम पनीर घेतले, पनीर नसेल तुमच्याकडे तरीही चालेल. आणि मोठे पाच चमचे मैदा घेतलेला आहे आणि अगदी दोन चिमूटभर सोडा घेतलेला आहे खाण्याचा. सगळ्यात आधी खवा खिसून घ्यायचा आहे. खिसल्यामुळे त्यात ज्या गाठी असतील त्या निघून जातात आणि अगदी सॉफ्ट होतो खवा. खवा खिसून झाल्यानंतर खव्याप्रमाणेच पनीरसुद्धा खिसून घ्यायचं आहे. पनीरमुळे थोडंसं टेक्स्चर छान येतं म्हणून घातलेलं आहे. घालायचं नसेल किंवा नसेल तुमच्याकडे, नाही घातलं तरीही चालेल, फक्त मैदा आणि खवा वापरूनसुद्धा गुलाबजाम बनवू शकता. तर आता पनीरसुद्धा खिसून झालेला आहे आणि आता हे दोन्ही एकत्र करून छान सॉफ्ट करून घ्यायचे, म्हणजे मळून घ्यायचे छान. हाताच्या तळव्याने अशा प्रकारे चुरून घ्यायचे, चांगलं एकजीव झालं पाहिजे खवा आणि पनीर. तीन चार मिनिटं लागतात याला. आणि बघू शकता खूप सॉफ्ट आणि एकजीव झालेला आहे. आता याच्यात मैदा घालायचा. मैदा एकदमच नाही घालायचा, बघून घालायचा. जर घरी बनवलेला खवा असेल तर थोडासा पातळ बनतो तो, त्यामुळं मैदा थोडासा जास्त लागू शकतो. आता सुरुवातीला थोडा मैदा घातलेला आहे आणि मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे. अजून हे थोडंसं पातळ वाटते तर याच्यामध्ये अजून थोडासा मैदा घातलेला आहे. पूर्ण पाच चमचे मैदा घेतला होता, पण इथे मला चार चमचेच मैदा लागलेला आहे. एक चमचा मैदा बाकी राहिलेला आहे. तर आता मैदा घातल्यानंतर पूर्ण अशा प्रकारे एकजीव करून छान तयार करून घ्यायचं हे मिश्रण आणि बघायचं तयार झालेलं आहे की नाही. तर एक गुलाबजाम बनवून बघायचा वळून हातावर, त्याला जर कुठेही क्रॅक नाही गेला आणि सॉफ्ट झाला तर समजायचं की हे छान व्यवस्थित मळलंय. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आणि पुन्हा एकदा छान मळून घ्यायचंय.
मळून झाल्यानंतर दहा एक मिनटं हे झाकून ठेवायचं आहे. छान मऊ होतं अजून भिजल्यामुळे. आता हे तयार आहे आणि हे झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत तेल गरम करायला ठेवू गॅसवरती आणि पाकसुद्धा बनवून घेऊ. तर आता एका गॅसवरती अगदी बारीक फ्लेमवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या गॅसवरती पाक बनवून घेऊ. कढईत दोन वाटी साखर घातलेली आहे आणि जेवढी साखर आहे तेवढंच पाणी घालायचं आहे. पाव किलो खव्याचे गुलाबजाम बनवते त्याच्यासाठी दोन वाटी साखर आणि दोन वाटी पाणी वापरलेलं आहे. हे मिश्रण एकदा ढवळून घ्यायचं आणि आता बारीक गॅसवरती हे सुद्धा पाक उकळून द्यायचा आहे. आता पीठसुद्धा दहा एक मिनिटांनी छान भिजलेलं आहे. तर आता त्याचे गोळे बनवून घ्यायचे. पाहिजे त्या आकारामध्ये बनवू शकता. तर बघा किती सॉफ्ट असा गुलाबजाम तयार झालेला आहे. कुठेही पिठाला क्रॅक जात नाही, म्हणजे छान पीठ मळून झालं होतं. तर मीडियम साईजमध्ये असेच सगळे गुलाबजाम बनवून घेणार आहे. सगळे म्हणजे अगदी जेवढे तळायचे आहेत सात आठ तेवढे बनवून घ्यायचे. एकदाच बनवून ठेवले तर ते हवेमुळे कडक होतात, त्यांनी वरतून क्रॅक जातो, म्हणून जेवढे तळायचे आहेत तेवढेच बनवून घ्या. तेल गरम झालेलं आहे, छोटा गुलाबजाम टाकलेला आहे याच्यात आणि बघायचं तेलामध्ये विरघळलेला नाही, म्हणजे परफेक्ट पिठाचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता जे पाच सात गुलाबजाम वळले होते ते तेलामध्ये सोडून घ्यायचे आणि तेलामध्ये गुलाबजाम सोडल्यानंतर लगेचच त्याला उलटण्याने किंवा झाऱ्याने हलवायचं नाही. दोन तीन मिनिट तसंच राहू द्यायचं. खूप सॉफ्ट असतात खवा असल्यामुळे लगेचच तेलात टाकल्यावर तुम्ही जर झारं किंवा उलटणं लावलं तर ते तुटतात. खालच्या साईडने थोडेसे लालसर होत आले की मगच त्याला पलटवायचं आहे आणि हलक्या हाताने अगदी साईड पलटवून छान रंग येईपर्यंत लालसर तळून घ्यायचेत. किती सुंदर रंग आलेला आहे आणि खूप छान झालेले आहेत गुलाबजाम. हे गुलाबजाम तळून होत आहे तोपर्यंत दुसरे पाच सात गुलाबजाम हातावरती छान वळून घ्यायचे. आता छान तळून झालेले आहेत, खूप सुंदर झालेले आहेत. बघू शकता रंग छान आलेला आहे गुलाबजामला. आता दुसरे गुलाबजामसुद्धा तेलामध्ये सोडलेले आहेत आणि अशाच प्रकारे छान रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तेलामध्ये सोडल्यानंतर अगदी छान फुगताय ते बघू शकता.
आता बाकीचे गुलाबजामसुद्धा अगदी एकसारख्या रंगावर तळून घेणार आहेत असेच. आणि आता सगळे गुलाबजाम तळून घेतलेले आहेत. खूप सुंदर रंग आलेला आहे अगदी एकसारखा. आता पाकसुद्धा आपला बारीक गॅसवरती उकळायला ठेवला होता. तर आता हे गुलाबजाम पाकात सोडायचे आहेत. तर बघूया पाक तयार झालाय की नाही. तर आता याच्यात वेलची घालायची कुटून आणि पाक खूप घट्ट बनवायचा नाही. घट्ट बनवला तर गुलाबजाम पाक पीत नाहीत. अगदी खूप पातळही असायला नको, फक्त चिकट व्हायला हवा अशा पद्धतीने बघा एक तार आली पाहिजे अशी. आता पाक झालेला आहे. तर एक गुलाबजाम सोडून बघायचा की व्यवस्थित पाक मुरतोय की नाही त्याच्यामध्ये. तर आता छान गुलाबजाम मध्ये पाक मुरतोय आणि जड होऊन तो कढईच्या तळाशी जातोय, म्हणजे पाक परफेक्ट तयार झालेला आहे. आता बाकीचे गुलाबजाम सुद्धा याच्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. सगळे गुलाबजाम याच्यामध्ये सोडून झालेले आहेत आणि अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे. जेवढं खव्याचं मिश्रण तुम्ही सॉफ्ट बनवाल त्याला मळून हाताने तेवढे गुलाबजाम छान होतात. तर आता तीन चार तास असंच पाकामध्ये छान पाक मुरण्यासाठी ठेवून द्यायचे आणि तीन चार तासांनी बघू शकता गुलाबजाम अगदी पाक मुरून टम्म फुगलेले आहेत. खूप म्हणजे खूप सुंदर दिसताय, रंग खूप छान आलेला आहे. तर हे खव्याचे रसरशीत आणि सॉफ्ट गुलाबजाम तयार झालेले आहेत. पाकसुद्धा अगदी परफेक्ट बनला होता. किती सुंदर रंग आलाय बघू शकता. तर तुम्ही सुद्धा या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करून नक्की खव्याचे गुलाबजाम बनवू शकाल आता. तर चला या सोप्या पद्धतीने खव्याचे गुलाबजाम एकदा नक्की बनवून बघा. खूप मस्त अगदी आतपर्यंत पाक मुरतो आणि अगदी रसरशीत आणि सॉफ्ट होतात गुलाबजाम. आणि खव्याचा गुलाबजाम म्हटलं की अगदी सगळ्यांनाच आवडतो, पण बनवायला येत नाही. या पद्धतीने नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी shital marathi foodला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.